डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त वारुड येथे संत रविदास सामाजिक प्रतिष्ठान शाखा फलकाचे शानदार उद्घाटन. शिंदखेडा तालुक्यातील वारुड येथे महाराष्ट्र राज्यात कार्यरत असलेल्या संत रविदास सामाजिक प्रतिष्ठानच्या शाखा फलक व उद्घाटन संस्थापक अध्यक्ष गजानन लिंबोरे यासह मान्यवरांनी केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रदेश अध्यक्ष पितांबर शिंदे होते. समाजातील मतभेद विसरून समाज कार्याकरता एकजुटीची गरज असल्याचे संस्थापक अध्यक्ष गजानन लिंबोरे यांनी सांगितले. सुरुवातीला गावातून प्रमुख पाहुण्यांचे स्वागत वाजत गाजत करण्यात आले. त्यानंतर संत रविदास, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण करून पूजन केले. दीपप्रज्वलन वारुड सरपंच योगिता चव्हाण, अध्यक्ष गजानन लिंबोरे, पोलीस पाटील जितेंद्र बेहरेसह मान्यवरांनी केले. त्यानंतर संत रविदास सामाजिक प्रतिष्ठान शाखा वारुडचे फलक अनावरण करण्यात आले. प्रास्ताविक शाखा प्रमुख सुनील सोनवणे यांनी केले. यावेळी प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष गजानन लिंबोरे, प्रदेशाध्यक्ष पितांबर शिंदे, प्रदेश सचिव अशोक वसईकर, सहसचिव नरेश सावंत, संपर्क प्रमुख विजय वसईकर, प्रदेश प्रवक्ता यादवराव सावंत, संघटक समाधान महा वसईकर, सल्लागार नरेंद्र सोनवणे, महाराष्ट्र प्रदेश शैक्षणिक सल्लागार श्री सुरेश मोरे, महाराष्ट्र प्रदेश कायदेशीर सल्लागार अशोक बाविस्कर, उपाध्यक्ष चंद्रकांत हिरे, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष कृष्णराज विसावे, रमाकांत बागले, आनंदा महाले, रेखा बागले, सहसरपंच योगिता चव्हाण, तंटामुक्त अध्यक्ष भालेराव बेहरे, पोलीस पाटील जितेंद्र बेहरे, वारुड शाखा सल्लागार रतिलाल निकम आदींची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वीतेसाठी शाखा अध्यक्ष सुनील सोनवणे, उपाध्यक्ष धुडकू निकम, खजिनदार भरत पवार, सचिव सुखदेव पवार, सल्लागार रतिलाल निकम, आशिष निकम, संदीप निकम यासह सदस्यांनी परिश्रम घेतले. मोठ्या संख्येने महिलांसह समाज बांधव, ग्रामस्थ उपस्थित होते. सूत्रसंचलन कैलास निकम यांनी तर आभार आशिष निकम यांनी मानले.
घेतले आणि जो कार्यक्रम राबवला त्याला आपल्या सर्वांनी साथ दिली. आपल्या सर्व वारुडकरांचं देखील या ठिकाणी मी मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो. खऱ्या अर्थानं चर्मकार समाजाची अवस्था सांगायची झाली तर आपण फक्त लग्नात आणि मैतीलाच जमतो. आपल्याला संत रविदास महाराज काय हे माहीतच नाही, समाज काय हे माहीतच नाही. तर खऱ्या अर्थानं संत रविदास महाराज जर कोणी कळवले असतील तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1953 साली दिल्ली येथे संत रविदासांची जयंती साजरी केली. त्यावेळेला कुठेतरी संत रविदास महाराजांच्या जयंत्या साजऱ्या व्हायला लागल्या.
कारण की जे थोर महापुरुष समतावादी विज्ञानवादी विचार होते ते या ब्राह्मणांनी आपल्याला कळू दिले नाही, आपला समाज एकत्र होऊ दिला नाही, संघटित होऊ दिला नाही. त्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपली जयंती साजरी करून रविदास महाराज काय आहेत हे आपल्याला शिकवण्याचं काम केलं. त्यासाठी आपल्या प्रत्येक गाव खेड्यामध्ये आपला समाज संघटित झाला पाहिजे या उद्देशाने आपण देखील संत रविदास सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीनं आज खूप चर्मकार समाज हा एकनिष्ठ आणि खूप हुशार आहे, परंतु आपल्या समाजासाठी तो कुठंतरी पुढे येत नाही. आणि तो का येत नाही? चर्मकार समाज हा खूप सक्षम आहे, परंतु आपण आपल्यासाठी कुठं पुढे येत नाही. ही खंत जी आहे ती कुठंतरी आपण आता डावलून समाजासाठी चळवळीत पुढे आलं पाहिजे. त्यासाठी आज ते बोलतात ना, जातीसाठी माती खाल्ली पाहिजे. त्यासाठी आज प्रत्येक आमचे प्रदेशाध्यक्ष पितांबर शिंदे असतील, सचिव अशोकजी वसईकर असतील, प्रत्येक पदाधिकारी जे मला वाटलं त्यांनी उपमा दिली सावंत सरांनी मनी, प्रत्येक पदाधिकारी हा एक खूपच चांगलं काम केलं पाहिजे. आवड असली तर सवड आहे. शिंदे साहेबांनी उल्लेख देखील केला की पद घ्यायचं, समाजाचं काम म्हटलं की त्याचं अडचण तो दाखवतो, परंतु ज्या वेळेला तुमच्यावरती अन्याय अत्याचार होतो तर त्यावेळेला तुम्ही समाजाला आवाज देता, तर समाज तुमच्यासाठी कसा उभा राहील?